नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, आज मुंबईमध्ये धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या विरोधात मोर्चा आहे. हा मोर्चा अर्थातच उबाठा सेनेने आयोजित केलेला आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्पात अदानी यांना जास्त TDR दिला असा आक्षेप आहे आणि म्हणून हा मोर्चा काढला जाणार आहे. तो अदानी यांच्या कार्यालयावर काढला जाणार आहे. या मोर्चाला खूप गर्दी जमणार आहे. अजून मोर्चा निघाला नाहीये, म्हणजे मी हा व्हिडिओ करतोय, कदाचित हा व्हिडिओ मी प्रसिद्ध करेन तेव्हाही मोर्चा निघालेला नसेल, पण तरीही मी आताच सांगतो की या मोर्चाला खूप लोक असणार आहेत. एकतर उबाठा सेनेची सगळीच माणसं असणार आहेत, दुसरं म्हणजे अदानी आहेत, त्यामुळे काँग्रेसचीही सगळे कार्यकर्ते झाडून त्यात येणार आहेत, नेते आणि कार्यकर्ते. पण या मोर्चात धारावीचे मूळ निवासी असतील का हा खरा प्रश्न आहे. धारावीतल्या मूळ निवासी लोकांना हा पुनर्विकास प्रकल्प हवाय, कारण गेले अनेक वर्ष म्हणजे 1995 पासून धारावी पुनर्विकास प्रकल्पाची टूम निघाली होती आणि तेव्हापासून इथे राहणारी लोक ही एका आशेवर आहेत की कधीतरी आम्हाला आमच्या हक्काचं घर मिळेल, नवीन घर मिळेल, आणि त्यामुळे ती मंडळी या प्रकल्पाला विरोध करतील याची शक्यता जवळजवळ नाहीये. धारावी बचाव किंवा धारावी पुनर्विकास समिती त्याचे अध्यक्ष हे म्हणजे आता ते नाहीयेत, ते माजी अध्यक्ष होते, रमाकांत गुप्ता यांनी काही वृत्तवाहिन्यांशी चर्चा केली. त्यात ते म्हणाले की इकडचे जे मूळ निवासी आहेत त्यांना हा प्रकल्प हवाय आणि या प्रकल्पाच्या सगळ्या अटी शर्ती ज्या आहेत त्या महाविकास आघाडी सरकारच्या काळातच ठरल्या होत्या. त्याच काळात हे सगळं टेंडर निघालं होतं. फडणवीस शिंदे सरकारने त्यात कोणताही बदल केला नाही, फक्त बदल एक केला आणि तो अतिशय महत्वाचा बदल आहे. आणि तो बदल असा आहे की या प्रकल्पातील TDR त्यांनी खुला केला. उद्धव ठाकरेने या प्रकल्पाबद्दल जेव्हा वाच्यता केली किंवा हा प्रकल्प होणार आहे असं सांगितलं, प्रकल्प पुढे रेटला, त्यावेळेस त्यांनी हा TDR गुप्त ठेवला होता, त्याची कुठेही वाच्यता केली नव्हती. या सरकारने पारदर्शकपणा दाखवत हा TDR खुला केलेला आहे आणि आता आपल्याच प्रकल्पाला उद्धव ठाकरे हे विरोध करतायत असं रमाकांत गुप्ता यांचं म्हणणं आहे.
मंडळी, खरं म्हणजे dharavi पुनर्विकास प्रकल्प हा धारावीच्या दृष्टीने आणि एकंदरीत मुंबईच्या दृष्टीने महत्वाचा प्रकल्प आहे. आज dharavi ही आशियातील सगळ्यात मोठी झोपडपट्टी मानली जाते. ही झोपडपट्टी साधारणपणे 557 एकर वर आहे आणि इथे 10 लाखाहून अधिक बहुनिवासी किंवा बहुभाषीय निवासी राहतात किंवा रहिवासी राहतात. सरकारी सर्वेनुसार 57,000 घरं आहेत. इतकी मोठी ही झोपडपट्टी आहे. 19 वर्षांपासून मित्रांनो हा प्रकल्प रखडलेला आहे. गौतम अदानी यांना या प्रकल्पाचं कॉन्ट्रॅक्ट दिलं. हे कॉन्ट्रॅक्ट का दिलं, त्यांना जास्त टीडीआर का दिला गेला आणि म्हणून या प्रकल्पाला विरोध केला जातो. मंडळी, सध्या देशामध्ये मोदी विरोधाचं अस्त्र हे अदानी झालेलं आहे आणि इथेही अदानी यांना हा प्रकल्प दिल्यामुळे हा विरोध होतोय. ठीक आहे, काँग्रेसचा विरोध आपण एक वेळ समजू शकतो, कारण काँग्रेसचे सर्वेसर्वा राहुल गांधी हे रोज उठून अदानी यांना शिव्याशाप देत असतात आणि त्यामुळे अदानींचा प्रकल्प आणि त्याच्या विरोधात आपण काही केलं नाही तर राहुल गांधी यांचा विश्वास आपण कसा संपादन करणार, हा खरा काँग्रेसींपुढे पडलेला प्रश्न आहे. आणि म्हणून राहुल गांधी खुश व्हावेत यासाठी ते या प्रकल्पाला विरोध करतायत. सगळ्यात पहिलं म्हणजे मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, धारावीचा विकास हा झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरणाकडून म्हणजे SRA कडून व्हावा अशी अपेक्षा होती आणि तसा तो झाला असता तर एव्हाना dharavi विकसित झाली असती. पण मित्रांनो, एकनाथ गायकवाड जे 2 वर टर्म्स तिथून खासदार होते धारावीमधून आणि 3 टर्म्स आमदार होते, आता नाही आहेत, त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांनी धारावीचा विकास हा एकत्रित व्हावा, क्लस्टर व्हावा यासाठी पहिल्यांदा प्रयत्न केले. एकनाथ गायकवाड हे राज्य सरकारमध्ये मंत्री होते आणि एक एक इमारत नको विकसित करायला, SRA खाली नको असा त्यांनी तो प्रस्ताव आणला आणि क्लस्टर डेव्हलपमेंट साठी त्यांनी पुढाकार घेतला.
त्यांची कन्या म्हणजेच वर्षा गायकवाड, त्या आता इकडच्या आमदार आहेत, त्या मात्र वडिलांच्या त्या स्वप्नालाच विरोध करतायत. आणि ही डेव्हलपमेंट किंवा हा विकास हा प्रामुख्याने धारावी वासियांना केंद्रित करून होणार होता आणि त्यालाच आता वर्षा गायकवाड यांचा विरोध आहे. याच्या अटीशर्ती ज्यावेळेस ठरल्या तेव्हा वर्षा गायकवाड सरकारमध्ये होत्या, मंत्री होत्या आणि त्यांनीही त्याला मान्यता दिली. पण आता मात्र तो प्रकल्प अदानींना दिला म्हणून त्या याच्या विरोधात उभ्या. ठीक आहे, तो भाग समजू शकतो, कारण वर्षा गायकवाड या काँग्रेसी आहेत आणि अदानींना प्रकल्प देणं हे काँग्रेसींच्या दृष्टीने महापाप आहे सध्या. कारण मी मगाशीच सांगितलं, राहुल गांधी यांचा अदानींना विरोध. पण मग शिवसेना का मित्रांनो, म्हणजे उबाठा सेना का, ती ह्या प्रकल्पाला विरोध का करते? गौतम अदानी आणि उद्धव ठाकरे यांचे संबंध किती मधुर आहेत हे आपण जाणतो. अनेक वेळा गौतम अदानी हे मातोश्रीवर गेलेले आहेत आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा केली आहे, त्यांची भेट घेतलेली आहे. पुन्हा उद्धव ठाकरे यांनीच धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या अटी शर्ती ठरवलेल्या आहेत आणि त्या अटी शर्ती ठरवताना आता जे काही होतं ते सगळं उद्धव ठाकरे यांच्या त्यावेळेस जे मनात होतं त्यातून होतंय. म्हणजे ज्या अटी शर्ती सरकारने ठरवल्या त्या अटी शर्तीमध्ये कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. फक्त मगाशी सांगितल्याप्रमाणे किंवा गुप्ता जे सांगतात त्याप्रमाणे टीडीआर हा उद्धव ठाकरे यांनी गुप्त ठेवला होता, तो आता सरकारने खुला केलाय आणि त्याच टीडीआर बद्दल उद्धव ठाकरे यांना आक्षेप आहे. आलं लक्षात मित्रांनो, मूळ मुद्दा कुठे आहे? आता तो टीडीआर उद्धव ठाकरे यांनी त्यावेळेस गुप्त का ठेवला होता असा प्रश्न निर्माण होतो आणि त्यात काहीतरी काळबेरा आहे का हेही पुढे येत आहे. अदानींना विरोध करायचा तर दोन कारणं असू शकतात, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या दृष्टीने. एकतर ते आता सध्या काँग्रेस सोबत आहेत आणि अदानींना विरोध केला तर राहुल गांधी खुश होतील, हे त्यामागचं एक कारण असू शकतं. आणि दुसरं कारण जे अतिशय महत्वाचं आहे आणि ते कारण म्हणजे या टीडीआरचं.
टीडीआर इतका का दिला असा त्यांचा आक्षेप आहे. म्हणजे नेमका किती टीडीआर द्यायला हवा होता आणि त्यात काय काळंबेरं होतं हे फक्त आता उद्धव ठाकरे सांगू शकतात. तर अशी ही सगळी या मागची कवायत. पण मित्रांनो, धारावीचा मूळ निवासी जो आज धारावीत राहतोय त्याला हा पुनर्विकास हवाय आणि त्यासाठी तो मागच्या 19 वर्षांपासून आस लावून बसलेला आहे. कारण एकतर झोपडपट्टी म्हणजे पुनर्विकास प्रकल्प म्हणजे SRA मार्फत हा विकास होऊ देत नाहीयेत आणि क्लस्टर मार्फतही आता विकास होतोय तर त्याला विरोध केला जातोय. तर अशा प्रकारे या सगळ्या लढाईत नुकसान कोणाचं होतंय तर dharavi मध्ये राहणाऱ्या रहिवाशांचं नुकसान होतंय. आणि ते नुकसान मित्रांनो धारावीतल्या लोकांना माहीत झालंय आणि म्हणून उबाठा सेनेमधून धारावीतले अनेक नेते मंडळी यांनी शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. हा मुद्दा विचारात घेण्यासारखा आहे. जर धारावीतल्या लोकांचा विरोध असता तर असं काही झालंच नसतं. आणि त्यामुळे मी म्हटलं सुरुवातीला की मोर्चा होईल आणि तो मोठा होईल, पण त्यात धारावीचे मूळ निवासी किती असतील हा महत्वाचा प्रश्न आहे. मंडळी, धारावीमध्ये जे कार्यरत लोक आहेत, विविध NGO आहेत आणि त्या NGO या डाव्या NGO आहेत आणि त्यामुळे ती मंडळी हा मोर्चा प्रचंड होईल यासाठी प्रयत्न करणार, नक्की प्रयत्न करणार. पण म्हणून धारावीच्या लोकांचा त्यांच्यावर विश्वास नसणार ही तितक्याच खरं आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.